कुठं निघाली अक्षु?
रंग खेळायला.
सगळ्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दे.
हॅपी रंगपंचमी. तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके, जाऊ. नमस्कार, मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे बघा रंगपंचमी. अक्षू गेली आत्ताच रंग खेळायला आणि तुम्हालाही रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता चहा ठेवायला लागली आहे बघा मी. अनुला रंग लावायला दीदी आली ना? कोण कोण आले? दोन दीदी आलेत है ना?
अगं, हे कुठला कलर? पिंक. दिसते. तिकडे तिकडे.
रंगपंचमी म्हणजे बघा लहान मुलांचा ना एकदम जिव्हाळीचा विषय. अक्षू तर ना 8 दिवस झाले रंगपंचमीची वाट बघत होती आणि कलर तर 8 दिवस झाले आधीच आणून ठेवले होते.
धर लाव मला.
अक्षू आणि तिच्या मैत्रिणी बघा रंग खेळायचं चालू आहे. असो आता चालायचं, शाळेला पण आज सुट्टी होती. सकाळी 8 वाजल्यापासून बघा रंग खेळणं चालू आहे. आता अनुला रंग लावलेत, कलर पाण्याचे रंग खेळले, आता कोरडे आता टाकायचं चालू आहे एकमेकांच्या अंगावर.
येलो संपला.
मसाले भात करूया आपण. हे बघा सगळी तयारी केली मसाले भाताची. बटाटे, फ्लॉवर, वाटाणा, कांदा, टोमॅटो, मिरची, तेल टाकूया. लागेल तेवढं तेल टाकून घ्यायचं. जिरे मोहरी टाकूया आणि खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, कांदा टाकूया आता. मिरची, टोमॅटो टाकूया आता.
बटाटे टोमॅटो बघा चिरून धुवून घेतले. जास्तच भात थोडा करायचा आहे. चांगलं भाजूया आपण तेलात. वाटाणा टाकला बघा. आता हे सगळं भाजायला ना थोडं आपण मीठ टाकूया, पटकन भाजतात भाज्या. हळद टाकूया आता. मला आता एकदम ना पोळलं जोरात, काय औषध लावलंय होतं ते, म्हणून आता तनू लागली सगळं मिक्स करायला. थोडीशी आता धने पावडर घालूया आणि थोडा गरम मसाला मिक्स कर. शेंगदाणे घालूया. मसाले भातात ना शेंगदाणे आवर्जून घालायचे, थोडं तिखट पण घालायचं. मिरच्या काही जास्त तिखट नाही आहेत, मिरच्या 2-3च घातल्या. तांदूळ का टाकूया आपण सगळ्यात. तांदूळ थोडा वेळ परतायचा आणि नंतर मग लागेल थोडं पाणी ओतायचं. आता लागेल तेवढं पाणी ओतायचं. आता झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या फुल गॅसवर. आम्ही अगोदर सोमेवाडीत राहत होतो ना, तिथल्या शेजारची माझी मैत्रीण, त्यांचा मुलगा काहीतरी कामानिमित्त आल्या होत्या. मग माझी आठवण झाली, त्या भेटायला आल्या मला. मग चहा पाणी नाश्ता वगैरे झाला, गप्पा गोष्टी झाल्या, उशीर झाले बोलत बसलो होतो आम्ही.
नाही खावा खावा.
गावाकडचा नाश्ता नाही, गावाकडचा नाश्ता नाही.
घ्या थोडं थोडं. हा हा मग गावाकडचं असंच असतं. ते सिटीत लोक एवढा खाणं असतं. पाणी ते तांब्यावर. मनसोक्त गप्पा मारून झाल्या आणि त्या निघाल्या. त्यांना पण काहीतरी खरेदी करायची होती. गावाकडच्या लोकांना शेतात वगैरे जायचं असतं, जास्त वेळ नसतो, तरी त्या उशीर थांबल्या. छान वाटलं भेटून, आनंद झाला. परत या अजून. हा कैरीचं ना आता लोणचं करूया, हे पटकन होणार आहे. आता की नाही कैरीची सगळी आपण साल काढून घ्यायची. आता बारीक आपण ही कैरी ना चिरून घेऊया.
त्याच्यात आपण आता तेल टाकले,
हे बाई करता की नाही तर तुझा
मोहरी
नाही करत तू.
मोहरी चांगली तडतडू द्यायची, मग आपण कढीपत्ता टाकायचा. आणि जे आपण कैरीचे छोटे छोटे तुकडे केलते ना, ते तडका आपण त्यात ओतायचं, मिक्स करून घ्यायचं आपण.
माझी मैत्रीण आली, त्या नादात मी तिथं बाहेरच बोलत बसले. तोपर्यंत तनू अक्षून ना फोडणी टाकली वाटतं, ह्या कैरीच्या फोड्या करून ठेवल्या होत्या त्यावर. आणि फोडणीत काय हळद घातली नाही, वरून हळद घातली, फोडणीतच हळद घालायची होती. त्यांना काही लक्षात एवढं आलं नाही. वरून हळद टाकली आणि साखर मीठ टाकले. दोघींनी त्यांच्या पद्धतीने हे केलं. असू दे, पण छान झालं चवीला, चव काय बिघडली नाही, छान लागलं पण. असे तयार झाले झटपट कैरीचे लोणचे. रात्री अचानक ना यांचे मामा आले होते, त्यांचा नातू आणि त्यांची बायको. तर ते बाहेरच थांबले. काय झालं, शेजारचा रिओ आहे ना, ते भुंकत होता, ते घाबरून त्यामुळे बाहेरच थांबले. तो काय चावत नाही, पण ते नवीन माणूस आल्यावर काय होतंय, वास फक्त जवळ येऊन घेतो ते, पण लोक काय होते घाबरतात. मग तोपर्यंत ह्यांनी गेले बाहेर, थांबला मग तिथेच.
आता उशीर झाला निघायला, म्हणजे गावात यावं.
मामा आणि ते आले.
लास्ट फोटो त्याच्यानंतर फोटो पाहिजे.
पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी ना चहा ठेवायचं चाललंय. तर आता चहा ठेवूया आपण.
कारण दोन वाहन असं विजिबिलिटी केली पाहिजे, अशा एवढा रस्ता पाहिजे.
स्वयंपाक आज तिथं करायचं आहे नको. ए स्वयंपाक नको.
ऐकलं
थांबा, नाश्ता करूया, नाश्ता तर करूया.
नको नाश्ता बिष्टा काय करायचं आता उशीर होते पुन्हा
हा
नाश्ता करायला किती वेळ लागतो?
ह्याला जायचं टेंभुर्णीला.
नाही होत उशीर, चार चाकीत नाही ती काय टू व्हीलरवर जायचंय काय?
आता चार चाकी तर मग नाही.
मग राहावा सर, सकाळी जावा.
मग सकाळी जावा.
सकाळी नाही, ह्याच्या वडिला सारखा फोन यायला तिथनं आल्यापासून घरी राहणार.
मग येऊ दे काय, सकाळी लवकर जावा चहा पिऊन बाहेर.
मामी एकटी जाय राहणार.
मग मामीला काय झालं?
मामीला काय झालं तिला काय होतं खात नाही ती मामीला, पण हिला पण अजून कालच्या पुन्हा मला ती पुन्हा अजून शिक्षा पुन्हा अजून हरेला. हा तुमचं काय सारखं काम आहे तिकडे.
हा.
हा तिथं सांगितलं ते मटण तिथनं आणायला, तिथं त्या घोडा लावला.
मामांना जेवणासाठी खूप आग्रह केला, पण ते नाहीच म्हणायला लागले.
हा
त्यांना जायची पण खूप घाई होती.
हा ही वैभव पटकन खायला पाहिजे म्हणायला.
मग काहीतरी नाश्ता तर केला पाहिजे, तसंच कसं जाणार ना. मग पोहे बनवले मी. पोहे खात खात खूप गप्पा रंगल्या, वेळ कसा गेला ते कळालंच नाही.
मग आता काय करता?
हे मी आमचं खातं आपण इथं खाल्लं ते.
त्यांना जायला पण खूप वेळ झाला. मामांची नातसुनीची इथं मग मी ओटी भरली. सवाशीन ती आली होती ना, तिन्ही सांजेची चालली होती. मग ओटी आपली भरली खणा नारळाने आणि मग मामा निघाले.
हा पुढून हा तिकडून कुठं पलीकडे खाल्लं.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हा या अजून परत नंतर या अजून कधी आलाय.